साहेब, आजच्या बैठकीमध्ये काय झालं? तुम्ही काय स्पष्टीकरण दिलं?
अरे तुम्ही चला हो.
विधानभवनात एकीकडे गंभीर चर्चा सुरू होती आणि दुसरीकडे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे रमीच्या खेळात रंगले होते. याचा व्हिडिओ काय व्हायरल झाला, राजकारणात जणू वीजच कोसळली. विरोधक काय सत्ताधारीही भडकले. छावा संघटनेचे कार्यकर्ते तर थेट पत्ते घेऊन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या अंगावर चालून गेले. कोकाटे हटावचा नारा देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही म्हणाले, हे असं कसं चालेल? आणि अजित पवारांवर दबाव वाढत गेला. सर्वांना वाटलं बस आता कोकाटेंचा राजीनामा फायनल. मात्र खरी मजा आली ती मंत्रिमंडळाच्या बैठकीत. या बैठकीत महायुतीतील तिन्ही पक्षाचे मोठे नेते एकत्र आले. राष्ट्रवादीच्या काही मंत्र्यांनी स्पष्ट शब्दात भूमिका घेतली. राजीनामा घ्यायचाच असेल तर फक्त कोकाटेंचा नाही, शिंदे गटातील काही मंत्र्यांचाही घ्या. एक प्रकारे शिंदे गटाला बिनचूक गोटीत पकडण्याचा प्रयत्नच होता. शिंदे गट तयार झालाच नाही. मग निर्णय गेला सरळ अजित पवारांकडे. अजितदादांनी कोकाटेंना बंद दारामागे बोलावलं. म्हणाले, तुमच्यामुळे सरकारची मानहानी होतीये, फडणवीस नाराज आहेत, आम्ही खूप सावरतोय तुम्हाला. कोकाटेंनी हात जोडले, दिलगिरी व्यक्त केली आणि भविष्यकाळात अशा गोष्टी टाळण्याचं आश्वासन दिलंय. मी असं पुन्हा करणार नाही, असं कोकाटे अजित पवारांना म्हणाले. या वीस मिनिटांच्या बंद खोली चर्चेनंतर कोकाटेंनी पत्रकारांच्या प्रश्नांवर उत्तर द्यायचं टाळलं. सरळ मंत्रिमंडळाच्या बैठकीला रवाना झाले आणि तिथेच स्पष्ट झालं, कोकाटेंचा राजीनामा झालाच नाहीये. कोकाटेंचा राजीनामा अजित पवार घेणारच नाहीये. आता कोकाटे ना फक्त मंत्री राहणार तर कृषी खातंही त्यांच्या हातातच राहणार आहे. म्हणजे रमीच्या खेळातला त्यांचा हुकमाचा एक्का अजूनही टिकू नये. सरकारनं कोकाटेंना एक प्रकारची माफीच दिली आहे आणि त्यांच्या खेळातला पत्ता अजून तरी मोकळ्या हातातच आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.